हो, नक्कीच.
मी एक एक ओळ सांगतो, तुम्ही ऐकली ती, परत आता आपण म्हणूया. सत्य सर्वांचे आदी घर,
सत्य सर्वांचे आदी घर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
जगा माझी सुख सारे,
जगा माझी सुख सारे,
खास सत्याची ती पोरे,
खास सत्याची ती होय.
सत्य सर्वांचे आदी घर,
सत्य सर्वांचे आदी घर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
सत्य सुखाला आधार,
सत्य सुखाला आधार,
बाकी सर्व अंधकार,
बाकी सर्व अंधकार,
आहे सत्याचा बाजोर,
आहे सत्याचा जोर,
काळी भंडाचा तो नीर,
काळी भंडाचा तो नीर,
सत्य सर्वांचे आदी घर,
सत्य सर्वांचे आदी घर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
सत्य आहे ज्याचे मूळ,
सत्य आहे ज्याचे मूळ,
करी धूर्तांची बाराळ,
करी धूर्तांची बाराळ,
बळ सत्याचे पाहुनी,
बळ सत्याचे पाहुनी,
बहुरूपी जळे मनी,
बहुरूपी जळे मनी,
सत्य सर्वांचे आदी घर,
सत्य सर्वांचे आदी घर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
सत्य सर्वांचे आदी घर,
सत्य सर्वांचे आदी घर,
सर्व धर्मांचे माहेर.
सर्व धर्मांचे माहेर.
एक दोन तीन ओळी तुम्हाला सांगतोय. इथे फुल्यांनी ही जी प्रार्थना आहे, भारतीय संविधानाने सत्यमेव जयते आंबेडकरांनी त्यातली घातलं, पुतळा ते आलं, पण फुल्यांनी ही प्रार्थना त्या अगोदर सत्तर ऐंशी वर्ष लिहिलेली आहे आणि ही प्रचलित व्हावी असा जो प्रयत्न, त्याच्यात थोडंसं भांडण आहे एक ब्राह्मण बामणवादाचा संशय लोकांना येतो. पण फुल्यांनी त्याबद्दलचा जो खुलासा म्हणलेला आहे तो तुम्हाला दोन वेळातच सांगतो. फुले असं म्हणतात की जीवसृष्टीमध्ये विचार करण्याची आणि त्या उत्तर शोधण्याची वरदान मानवाला आहे. माणूस सारखा शोध घेत असतो, तेव्हा सत्यशोध हा त्याचा मूलभूत हक्क आहे.
किंवा तुम्ही मला मला सांगू नका की तुम्हाला सत्य सापडलं आणि तुम्ही मला ते तुम्ही मला देत आहे, ही भूमिका मी मानणार नाही. ही बंडखोरी आहे. तेव्हा ते थोडंसं प्रचलित व्हावं अशी आमची मागणी आहे की शाळांच्यामध्ये ही प्रार्थना व्हावी, विद्यापीठाची प्रार्थना व्हावी, परंतु त्याला विरोध होतो एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही एवढ्या सगळ्या सकाळी आलात आणि भेटलाय, आनंद वाटतो जरा खूप. त्यामुळे जरा की आपण जे काही करतोय त्याला प्रतिसाद आहे. आता हे घर पाहिल्यानंतर तर मी म्हटलं की आता बहुतेक सज्जनगड नंतर आहे काहीतरी वेगळाच
हे सज्जनगडच आहे, मिनाज आणि हे सज्जनगड.
म्हणजे सज्जनगड, सज्जनगडात आपल्याला कुठला फरक?